जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आहे एकोणतीस तारीख. गेले तीन महिने आम्ही ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो, म्हणजे आम्ही कोकणातील यूट्यूबर्स मिळून एक नमन ठेवलेलं आहे. मागे जुलै महिन्यात आम्ही शक्तितुरा ठेवला होता पाच जुलैला आणि एकोणतीस नोव्हेंबरला आत्ता आज नमन आहे. सोमवार राघोबा गवळीवाडी, मोरड्यातले गवळी पप्प्यादादा बांडगले यांचं नमन आहे. ते आज दादरला आम्ही ठेवलेलं आहे आणि जवळजवळ हाऊसफुल शो झालेलाच आहे. थोड्याशा तिकीट बाकी आहेत, ते मला वाटतं संध्याकाळी काउंटरला संपतीलच. आणि आता आम्ही मी म्हणजे बाकीचे मुलं पण सर्व आमचे यूट्यूबर आहेत कोकणातले, ते सर्व च आलेत पुढे. मी पण जातो आता घरून, कामावरून जरा थोडा लवकर निघालो आहे आणि आता मी डायरेक्ट दादरला जाणार आहे. नमन म्हणजे तिकीट विकीट बऱ्याचशा माझ्याकडे तिकीट गेलेत, बऱ्याचशा बरेचसे लोक अगोदर कॉल करून तिकीट घेऊन गेलेत आणि काही लोक तिथे तिकीट न्यायला येणार आहेत. त्यामुळे आता मी दादरला चाललो आहे. चला, आता मी श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर इथे पोचलो आहे आणि आता बघूया आमच्या ग्रुपमधले कोण कोण आलेत ते. चला,
ऐका ऐका ऐका, लागणार नाही ना.
ना नाट्यगृहामध्ये जसंच बाकीच्या नाटकांचे ब पोस्टर लागलेत तसं आमच्या नमाचं नमनाचंही इथं समोर पोस्टर लागलं आहे. श्री छत्रपती नाट्यगृह दादर. तिकीट काउंटरला इथे आमचे आंबेकर दादा आणि सुनील दादा डावल हे तिकीट काउंटरला तिकीट विकायला बसलेत. जे एक्स्ट्रा तिकीट आता संध्याकाळी येणार आहेत ते इथे तिकीट चालू घेऊन होतील. शो आमचा हाऊसफुल झाला आहे. हाऊसफुलचं इथे पाटी लावण्यात येते आणि गोटेकर दादा आणि अनिल दादा हाऊसफुलच्या बोर्डाला आता हार घालतात.
नाही नाही, खाली घे. बांधताना पण ते आले पाहिजेत ना.
आणि खरंच मनापासून रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार, कारण दोन्ही ठिकाणी पूर्ण पब्लिक फुल पॅक होतं.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
दिनेश दादा कुडतडकर, सन्माननीय दिनेश दादा कुडतडकर व सहकलाकार यांच्याकडून देखील आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी ज्यांनी ज्यांनी आमच्या कलेचे मोल पारितोषिका स्वरूपात केले त्या सर्वांचे श्री सोमवार राधाकृष्ण नाट्य नमन मंडळ मौर्य मोर्ले गवळीवाडी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. धन्यवाद.
त्याप्रमाणे.
दिनेश दादा कुडतडकर, सन्माननीय दिनेश दादा कुडतडकर व सहकलाकार यांच्याकडून देखील आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी ज्यांनी ज्यांनी आमच्या कलेचे मोल पारितोषिका स्वरूपात केले त्या सर्वांचे श्री सोमवार राधाकृष्ण नाट्य नमन मंडळ मौर्य मोर्ले गवळीवाडी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. धन्यवाद.
त्याप्रमाणे.
गेलो रे.
गेल्यावरती सर्वत्र राहील सटकीला गेलो रे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही काही तुझं हिला शोध कुठं फिरते कोठेही मोकाट.
गावागावात जाऊन हो कलाकाराला फेमस केले, गावागावात जाऊन या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी. कलाकाराला फेमस केले गावागावात जाऊन, कलाकाराला फेमस केले गावागावात जाऊन. या युट्यूब कोकणी वाल्यांनी, या कोकणी युट्यूब वाल्यांनी, या कोकणी युट्यूब वाल्यांनी, या कोकणी युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी, या कोकण युट्यूब वाल्यांनी.
सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचे मनापासून आभार, कारण तुम्ही आमचा हा शो हाऊसफुल केल्याबद्दल. आम्हाला वाटलं नव्हतं की हा शो हाऊसफुल होईल, म्हणजे जवळजवळ तिकीट सर्व संपल्याच होत्या, पण थोड्याशा तिल्लक तिकीट शिल्लक राहिल्या होत्या. ते असं वाटलं नव्हतं की संध्याकाळी लोक येतील, कारण शुक्रवार होता आणि आज एकोणतीस तारखेला हा शो हाऊसफुल झाला. आणि मागच्या तेवीस तारखेला म्हणजे शनिवारीच, शुक्रवारी हा आमचा शो आणि शनिवार तेवीस नोव्हेंबर तो पण शो हाऊसफुल झाला होता. हे तुम्ही दोन्ही शो आमचे हाऊसफुल केल्याबद्दल धन्यवाद. सर्व रसिक प्रेक्षकांच्या मनापासून आभार आहेतच, पण माझ्या गावातील खास करून वेदांत लाड, त्याचा पूर्ण मित्रपरिवार, त्याच्यानंतर संतोष पाटोळे, त्याच्यानंतर आमच्या माझ्या वाडीतील तेजस कातकर, महेंद्र कातकर, सूरज कातकर, माझ्या दोन बहिणी साक्षी, सिद्धी, गव्हाणे गावचे रवी रामाणे, प्लस माझ्या मामाचा मुलगा प्रणय आगरे, दुसरा एक माझ्या मामाचा मुलगा असे आणि त्याचे मित्र, त्याच्यानंतर माझे दुसरे मित्र सोलकर बंधू प्रवीण सोलकर, निलेश सोलकर आणि संदेश दादा सोलकर ह्यांचंही खास मनापासून स्वागत, कारण हे सर्व आले होते. कामाचा दिवस असतानासुद्धा हे लोक वेळात वेळ काढून आले, म्हणून त्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि तुम्ही रसिक प्रेक्षक आहात म्हणून ही कोकणी लोककला आज जिवंत आहे. आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून ही कला जिवंत ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतच आहोत आणि करतच राहू. पण रसिक मायबाप प्रेक्षक आज ह्या कलेला म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी येऊन हॉलमध्ये स्वतःच्या खिशातले दोनशे अडीचशे रुपये, दीडशे शंभर रुपये घालून येऊन बघणं, आणि ते सुद्धा शुक्रवार अशा मधल्या वारी येऊन हे, म्हणून तुम्ही म्हणजे लोक येतात म्हणून हा ही कोकणची लोककला जिवंत आहे. त्या कलाकारांना सुद्धा एक एक ऊर्जा भेटते तुमच्यामुळे, म्हणून ही आज कोकणची लोककला तुम्ही आम्ही सर्वांनीही जिवंत ठेवू. मला जर हे आम्ही नमनाचे, शक्तितुऱ्याचे, भजनाचे जे व्हिडिओ टाकतो ते जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. आमच्या जे कोकणी युट्यूबर्स आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या चॅनल आहेत, चौदा लोक आहेत, चौदा लोकांमध्ये आमचे प्रत्येकाचे चॅनल आहे. त्या चॅनलला तुम्हाला हे शक्तितुऱ्याचे, भजनाचे व्हिडिओ भेटतील. त्यामध्ये माझा चॅनल आहे मायभूमी क कोकण, त्याच्यानंतर कि किरण गवली म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यानंतर कोकणी छंद आहे, कोकणी स्वर आहे, कोकणकर शिडी, मी कोकणी सूरज, त्याच्यानंतर कोकणकर सूरज, आठवणीतील एक प्रवास, कोकणी साज, आमचं कोकण, आपली लोकधारा, अनिल अवी कलामंच आणि कोकणी स्वर असे चौदा यूट्यूबर्स आहेत. त्यांच्या यूट्यूबमध्ये तुम्हाला कोकणाचीच लोककला, लोकधारा सर्व काही बघायला भेटेल. तुम्ही नक्की जाऊन प्रत्येकाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास प्रत्येकाचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.